आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी एक खूणगाठ बांधली पाहिजे की उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत पाच जागा जिल्हा परिषदच्या आहेत, दहा जागा पंचायत समितीच्या आहेत, सगळ्याच्या सगळ्या राष्ट्रवादीच्या निवडून आल्या पाहिजे. आणि राज्यात असा मेसेज दिला पाहिजे का बारामती बरोबर आंबेगावमध्ये सुद्धा नामदार वळसे पाटील साहेब यांचं काम किती उजवं आहे हे सगळं दाखवण्याचे काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आहे. आपण प्रत्येकाने जर ठरवलं ना, वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास मतं आपल्या विचाराने त्या ठिकाणी मतदानाला घेऊन जाणं, चांगल्या पद्धतीनं प्लॅनिंग करणं, बाहेरगावी असतील त्या सगळ्यांना बोलवणं, त्यांच्याच घरापर्यंत जा आणि त्यांच्याच फोनवरनं फोन करून त्यांना त्या ठिकाणी बोलवायचा प्रयत्न करा. काम फार सगळं सोप्यात होईल. हे सगळं केलं तर निश्चित चांगल्या पद्धतीचे दिवस दिसतील. आज बारामतीच्या खालोखाल आंबेगाव तालुका विकासाच्या बाबतीत फार पुढे गेलेला आहे. आज दुर्दैवानं अजितदादा आज आपल्यामध्ये नाहीत, परंतु एवढा मोठा विकास पुरुष आपल्या पक्षाचं नेतृत्व ज्यावेळेस करत होता त्यावेळेस आपण एखादं काम सांगितल्यानंतर, नामदार वळसे पाटील साहेबांनी सांगितल्यानंतर रकमेला कधीही नाही म्हणले नाही दादा, आणि पाहिजे त्या पद्धतीचा निधी त्या ठिकाणी मिळायचा. आज बरीचशी जबाबदारी ही पक्ष संघटनेच्या माध्यमातून नामदार वळसे पाटील साहेबांवर सुद्धा आहे. प्रचार यंत्रणेमध्ये आता आपला मुळातच अजितदादा गेल्यामुळं फार सभा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत, परंतु हे सगळं करत असताना आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. कोरोना काळामध्ये आपण जसं म्हणत होतो ना, माझं कुटुंब माझी जबाबदारी, तसं ही निवडणूक माझी जबाबदारी. आपल्या घरातली, आपल्या आजूबाजूची, आपल्या गावातली, आपल्या वॉर्डमधली सगळीच्या सगळी मतं कशी राष्ट्रवादीला होतील याचं सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन करा. सुशांत शेठ, तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. सन्मानाची वागणूक आमचे सगळे सहकारी देतील. चांगल्या पद्धतीने आपण काम करूया एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.